जास्तीत जास्त वेळ अदितीताईंना देणार आहे, कारण या संपूर्ण तालुक्यामध्ये हा जो कायापालटची संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी मला वाटतं हा यावर्षीचा 14वी सर्वसाधारण सभा आणि या सर्व सभेला मी आवर्जून उपस्थित राहत असतो. त्याचबरोबर माझ्या ज्या अंगणवाडी ताई असतील, भगिनी असतील, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या अथक परिश्रमाने आम्ही सतत त्यांना सलाम करतो की कोरोना काळामध्ये सगळे आम्ही पुरुष जरी असलो घरी होतो, परंतु आमच्या सर्व अंगणवाडी ताया या त्यांच्या त्यांच्या परीने या समाजाची सेवा करत होत्या. कोणतीही जीवाची, मुलाची व पतीची पर्वा न करता ह्या सेवा करत होत्या आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांना सुद्धा आम्ही सलाम करतो. त्यांच्या मागण्या आहेत काही, त्यांचं मानधन वाढवावं, निश्चितपणे आपण ते काम कराल. त्यांना पेन्शन मिळावं, निश्चितपणे आपण त्यांना आशीर्वाद द्याल. त्यांना ग्रॅज्युटी मिळावी, बरोबर ना? त्यांना ग्रॅज्युटी मिळावी म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करूया. महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्र राज्याच्या या संपूर्ण बजेटमध्ये खऱ्या अर्थानं लाडकी बहीण जी योजना आली, त्या लाडकी बहिणीचा प्रणेता आमच्या अदितीताई आहेत. त्यांच्यासाठी अतिशय चांगला टाळ्याच्या गजरात त्यांचं पुन्हा आपण या ठिकाणी स्वागत करूया. संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे काही केलंय, करत आहोत, ते आपण चित्रफितीच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलं. तुमचा निश्चितपणे सहकार्याचा वाटा असतो आणि तो वाटा निश्चितपणे सिंहाचा असतो. या माझ्या सर्व माय भगिनी, जिजाऊच्या लेकी, या माझ्या सावित्रीच्या लेकी, या माझ्या भगिनी अशाच पद्धतीने निश्चितपणे माझ्या पाठीमागे आशीर्वाद तुम्ही द्याल ना? आशीर्वाद द्याल ना? आशीर्वादाचे हात, हा हात वरती करू, हात वरती करा भाऊ, गेर टीप करा. हे आशीर्वादाचे हात माझ्या पाठीशी असंच राहू द्या. कायापालट संस्थेच्या बाबतीत निश्चितपणे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी त्या राबवत आहेत. आज काही त्यांनी जवळजवळ 1 ते 2.5 कोटीची राईस मिल त्या ठिकाणी बनवलेली आहे. अशी म्हणजे आपण जाणार होतो, पण वेळेच्या अभावी आपण त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. पण जवळजवळ त्या ठिकाणी रोजगार निर्मितीचं काम या कायापालट संस्थेने निश्चितपणे केलेलं आहे. आर्थिक विकास महामंडळा, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या सर्व माझ्या भगिनी या ठिकाणी करतायत. निश्चितपणे बोलण्यासारखं भरपूर आहे, मी काही सहसा जास्त बोलत नाही, परंतु आपण या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये आलात, आमच्या तालुक्याच्या वतीने आणि आमच्या या सर्व माय भगिनींच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि जे आमच्या CRP आणि CMRचे हा, ते आमच्या काय संस्थेच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांना CRP आणि CMRC प्रशासकीय मानधन किंवा खर्च हा सुद्धा आपण या ठिकाणी जाहीर करावा अशी आपल्या यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मी आपल्या ह्या शहापूर तालुक्यामध्ये जे पिकतं, जे विकतं, ते आपण प्रदर्शनामध्ये मांडलेलं आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि प्रत्येक माझ्या कायापाळे संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी त्यांचा आग्रह होतो. मागच्या वर्षी मी आमच्या ठाकरेताईंना त्या ठिकाणी त्यांच्या मिटिंगला आणलं होतं. ठाकरेताई ह्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या त्यावेळेस चेअरमन होत्या, त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आणलं. आज या खात्याच्या मंत्री म्हणून आपण काही या ठिकाणी आलेला आहात. आमचा शहापूर तालुका दुर्गम जरी असला तरी निश्चितपणे वाहतुकीच्या दृष्टीने वाहतुकीचं जाळं, रस्त्यांचं जाळं आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि ज्या ज्या गावात आम्ही जाऊ त्या त्या गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या मार्फत, जिल्हा नियोजनाच्या मार्फत, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत, आदिवासी विकास महामंडळाच्या मार्फत, आदिवासी विभागाच्या मार्फत ज्या काही योजना होत्या त्या योजना आमच्या सर्व गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि हे काम करत असताना माझ्या सर्व भगिनी ह्या बरोबर असतात आणि बरोबर असल्यानंतर ह्या सर्व भगिनींनी आज तुम्हाला बघण्यासाठी नव्हे तर आपलं मोलाचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी त्या उत्सुक आहात. आणि त्याच्यामुळे मी जास्त काही या ठिकाणी बोलत नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ भरपूर झाला. आपण जवळजवळ 12 वाजेपासून या ठिकाणी उपस्थित झाला आणि त्याच्यामुळे माझ्या अंगणवाडी ताईंचा जे काही प्रश्न होते ते सुद्धा प्रश्न आपण विचारात घेऊन त्याचा सुद्धा उपयोग करावा अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा ताई आपण आलात.